हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची
त्याच धर्तीवर लाडक्या बहिणींसाठी हेल्थ चेकअप कॅम्प व त्यांचे परमनंट हेल्थ कार्ड काढण्यासाठी सुद्धा आम्ही एक सकारात्मक प्रस्ताव करत आहोत, जेणेकरून या ज्या ग्रामीण भागातील दुर्गम भागातील महिला आहेत, ज्या आपल्या आरोग्याकडे साधारणपणे कुटुंबाकडे लक्ष देत असताना दुर्लक्ष करतात, त्यांना आरोग्य विभाग आणि महिला व बाल विकास विभाग हे संयुक्त विद्यमानाने आरोग्य शिबिर आयोजित करेल. कारण जर त्यांना आम्ही असं सांगितलं की कॅन्सरच्या चेकअपसाठी आम्ही आरोग्य शिबिर आयोजित करतोय, तर भीतीपोटी त्या आरोग्य शिबिरामध्ये सहभागी होणार नाही. पण जनरल चेकअप कॅम्प जर आपण ठेवले, त्याच्यामध्ये त्यांचे ब्लड टेस्ट असतील, इतर काही त्यांच्यासाठी जे प्राथमिक चेकअप्स आहेत ते त्या ठिकाणी करून त्यांचं एक हेल्थ कार्ड तयार करण्यात येईल. म्हणजे पुढे मागे जर त्यांना काही हेल्थ प्रॉब्लेम झाले तर त्यांचा एक हेल्थ रेकॉर्ड त्या निमित्ताने या हेल्थ कार्डच्या माध्यमातून त्यांच्या सगळ्यांकडे सुद्धा उपलब्ध राहील. या दृष्टिकोनातून हा जो उपक्रम आहे तो आपण हाती घेत आहोत. राज्य शासनाने, महायुतीच्या सरकारने आणि महिला व बालविकास विभागाने पिंक ई रिक्षा योजना ही त्या ठिकाणी दोन तीन महिन्यापूर्वी घोषित केली आणि त्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू आहे. साधारणपणे चार ते पाच हजार अर्ज हे विभागाकडे प्राप्त आहेत आणि या वर्षीच्या आमच्या उद्दिष्टामध्ये पात्र महिलांना दहा हजार ई रिक्षा उपलब्ध करून देण्याचं उद्दिष्ट आम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. याच्यातून दहा हजार महिलांना रोजगाराची संधी पण मिळणार आहे. पण त्याचबरोबर ज्या माझ्या माता भगिनी या वर्किंग विमेन आहेत किंवा कामासाठी जात असतात किंवा कॉलेजमध्ये शिकायला जात असतात किंवा रेल्वे स्टेशन असतील, बस स्थानक असतील, पर्यटनाची ठिकाणं असतील, इथं या पिंक रिक्षा उपलब्ध करून दिल्या जातील. त्याच्यामुळे त्यांचा प्रवास सुद्धा हा सुखरूप होणार आहे. या दृष्टिकोनातून आपण हा उपक्रम आणि ही योजना हाती घेतलेली आहे. लेक लाडकी योजना याच्यामध्ये दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून ही योजना आपण सुरू केली आणि लेक लाडकी योजनेअंतर्गत आपण पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील ज्या मुली आहेत त्यांना या योजनेचा लाभ आपण देत असताना जन्माच्या वेळी जन्म झाल्यानंतर पाच हजार, त्याच्यानंतर पहिलीमध्ये गेल्यानंतर सहा हजार, सहावीला गेल्यानंतर सात हजार, अकरावीमध्ये गेल्यानंतर आठ हजार आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार अशा प्रकारे लाभार्थी मुलीला अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर एकूण एक लाख एक हजार हे त्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या अंतर्गत जमा होणार आहेत. त्याच्यामुळे ही सुद्धा योजना अतिशय प्रभावीपणे राबवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत. महिलांच्या मदतीसाठी चोवीस तास कार्यरत असलेल्या एकशे एक्क्याऐंशी toll free woman help line कार्यरत असून गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये आठ लाखापेक्षा जास्त महिलांनी या हेल्पलाईनवर संपर्क साधला आहे. आणि यंदाच्या वर्षीपासून आम्ही ही जी हेल्पलाईन आहे याचं रेल्वे स्टेशन असतील, एस टी स्टँड असतील, सार्वजनिक ठिकाणं असतील, सिनेमा हॉल्स असतील, इथं सुद्धा याची ॲडव्हर्टिजमेंट करून हा जो toll free woman helpline number आहे हा अधिकाधिक महिलांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा त्यानिमित्ताने उद्दिष्ट ठेवलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आम्ही एक विनंती केलेली होती की साधारणपणे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत ज्या काही इमारती आणि जे रस्ते मोठमोठे बांधले जातात त्याच्यामध्ये प्रत्येक पंचवीस ते पन्नास किलोमीटरमध्ये महिलांसाठी शौचालय असावं अशा पद्धतीचा प्रस्ताव आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे ठेवला आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद देऊन तो सार्वजनिक बांधकामकडून तो निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. पण त्यासहित आम्ही त्यांना ही विनंती केली की ते सार्वजनिक शौचालय बांधून फक्त उपयोग होणार नाही, तर ते मेंटेन झाले पाहिजेत आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून तिथेच आम्ही बचत गटांच्या दृष्टिकोनातून स्टॉल उपलब्ध करून दिले जातील आणि त्याच बचत गटाला त्या शौचालयाच्या मेंटेनन्सची सुद्धा जबाबदारी दिली जाईल. म्हणजे प्रत्येक पंचवीस ते पन्नास किलोमीटरला महिलांसाठी त्या ठिकाणी एक शौचालय उपलब्ध होईल. खरं तर अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला त्या ठिकाणी विनंती राहील, या सभागृहामध्ये काम करत असताना सुद्धा आम्ही एकवीस या खालच्या सभागृहामध्ये सदस्य आहोत, वरच्या सभागृहामध्ये सुद्धा वरिष्ठ सभागृहामध्ये चार पाच महिला सदस्य आहेत आणि साधारणपणे मधल्या कालावधीमध्ये एक हिरकणी कक्ष आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी उपलब्ध झाला. पण आम्हाला महिलांसाठी आधीच्या कालावधीमध्ये म्हणजे आपणही त्या ठिकाणी सुधीर भाऊ असाल, जयंत पाटील साहेबांनी बघितलं असेल किंवा माझे वडील सुद्धा ज्या वेळेला तटकरे साहेब या सभागृहामध्ये सदस्य होते, आम्ही वरच्या गॅलरीमध्ये ज्या वेळेला यायचो त्यावेळेला महिला सदस्य पुरुष सदस्यांसाठी कॉमन टॉयलेट्स पूर्वीच्या कालावधीमध्ये असायचे. आता महिलांसाठी एक स्वतंत्र सदस्य म्हणून रेस्टरूम आहेत, पण ह्या परिसरामध्ये त्याची वाढ होण्याची निश्चितपणाने गरज आहे. आणि माझ्या सर्व महिला सदस्यांच्या वतीने <laughs> आम्हाला त्या ठिकाणी विनंती करायची आहे की एक महिलांसाठी सुद्धा एक स्वतंत्र कक्ष आणि रेस्टरूम्स त्या निमित्ताने आम्हाला उपलब्ध व्हाव्या, अशीच माझी अध्यक्ष महोदय आपल्याला त्या निमित्ताने विनंती राहील. आपण जागा जर याच इमारतीमध्ये उपलब्ध करून दिली तर ही गैरसोय जी आहे ती त्या ठिकाणी नक्कीच दूर होणार आहे. कारण मंत्री
तुमच्या मागणीची मी नोंद घेतली आहे, पण परंतु आज तुम्हाला उत्तर द्यायचं आहे, मला नाही.
<laughs> मी ही आमच्या सगळ्यांच्या वतीने विनंती केली, कारण विभागाच्या अधिकारात जे आहे किंवा सरकारच्या अधिकारात जे आहे ते निश्चितपणाने या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत, पण जे आपल्या अधिकारात आहेत ते आहेत, त्याच्यामुळे <laughs>
रोल बदलायचा आहे का? करायची करायची आपण एखाद दुसरं मंत्री दालन कमी करून ते करू.
या व्यतिरिक्त सन्मान्य सदस्य आणि सभागृहातील वरिष्ठ सदस्य आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सुद्धा आणि मुनगंटीवार साहेबांनी सुद्धा ज्या दोन महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी केल्या, सुरक्षा कायदा त्याचबरोबर लाडकी बहीण संदर्भात तर मी उत्तर दिलेच आहे. एकही लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असणारी महिला ही लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता विभाग म्हणून सर आम्ही निश्चितपणाने घेत आहोत. पण शक्ती कायद्याच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnvis साहेबांनी सुद्धा काही दिवसांपूर्वीच त्या संदर्भामध्ये त्यांनी एक निर्णय त्या ठिकाणी घोषित केला की केंद्राच्या काही कायद्यांमध्ये सुद्धा यंदाच्या वर्षी सरत्या वर्षामध्येच काही दुरुस्ती करण्यात आलेली आहे आणि जो शक्ती कायदा आपण त्या ठिकाणी प्रस्तावित केला होता त्याला पुन्हा एकदा त्याच्यावर फेरविचार करून आणखीन काही बाबी त्याच्यामध्ये समाविष्ट करण्याच्या गरजेच्या आहेत, त्याच्यामुळे त्या करून आपण तो पुन्हा एकदा प्रस्तावित करत आहोत. आणि या व्यतिरिक्त एकवीस सदस्यांच्या समितीच्या संदर्भातली जी आपण या ठिकाणी सूचना जी दिलेली आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही तो प्रस्ताव ठेवू आणि तो निश्चितपणाने मान्यच होईल, कारण एकवीस सदस्य आणि त्याचबरोबर विधान परिषदेच्या सुद्धा जे सदस्य असतील असं पाच तिथले आणि इथले असे एकंदरीत जे असतील ते महिला जी सदस्यांची जी समिती आहे ती सुद्धा निश्चितपणाने त्या ठिकाणी स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून योग्य ती पावलं उचलली जातील. नोकरी करणाऱ्या महिलांची गैरसोय होऊ नये याकरता चौऱ्याहत्तर वसतिगृह कार्यरत असून पन्नास नवीन वसतिगृहांसाठी मान्यता देण्याची कारवाई सुद्धा सुरू आहे, जेणेकरून वर्किंग विमेन हॉस्टेल जे आहेत याची संख्या ही वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी हे हाती घेतलेलं आहे. या व्यतिरिक्त महिलांना फक्त महिला दिनाच्या निमित्तानेच नाही तर इतर वेळेला सुद्धा अगदी ग्रामीण भागातील, दुर्गम भागातील किंवा शहरी भागातील महिला सुद्धा या रोजच्या जे काही स्थानिक प्रशासन आहे, मग ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, नगर परिषद असो, नगरपंचायत असो किंवा महानगरपालिका असो, यांच्या कामकाजाची त्यांना माहिती झाली पाहिजे. शासनाच्या विविध योजना या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि त्याचबरोबर ज्या वेगवेगळ्या उद्दिष्ट ठेवून आपण ह्या योजना आखलेल्या आहेत गेल्या अनेक वर्षांपासून त्या त्यांच्यापर्यंत पोहोचून लाभार्थ्यांची संख्या वाढण्याच्या दृष्टिकोनातून आदिशक्ती समिती स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही विचार करत आहोत, जेणेकरून प्रत्येक महिलांचीही ग्राम पातळीवरची समिती असेल जी शासनाच्या योजना सुद्धा स्थानिक गावातील महिलांपर्यंत पोहोचवतील. त्याचबरोबर बालविवाह असेल, मुलींची माध्यमिक शाळेमध्ये किंवा शाळेमध्ये वाढवण्याची संख्या असेल, त्याचबरोबर तिथं होणारे जे वेगवेगळ्या महिलांच्या बद्दलच्या चुकीच्या घटना असतील याची सुद्धा त्या समितीच्या माध्यमातून नोंद होईल आणि शासनाकडे पाठपुरावा करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा ती त्या ठिकाणी उपयुक्त ठरेल. मला आठवतंय स्वर्गीय आर आर आबा ज्या वेळेला ग्रामविकास मंत्री होते त्यावेळेला संत गाडगे बाबांच्या नावाने ती समिती जी स्थापन करण्यात आली होती त्याच्यातून स्वच्छता अभियान जे आहे ते त्या ठिकाणी उत्कृष्टरित्या राबवण्यात आलं. तशाच पद्धतीनं आदिशक्ती समितीच्या माध्यमातून हे अभियान जे आहे महिलांच्या जनजागृतीचं हे पुढच्या कालावधीमध्ये राबवण्याचं उद्दिष्ट हे त्यानिमित्ताने आम्ही ठेवत आहोत. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnvis साहेब, उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं हे सरकार महिलांना अधिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून यशस्वीरित्या कार्यरत राहील असं आली. त्यांच्या नावाच्या समोर ही नोंद आईच्या नावासहित त्या ठिकाणी होत असताना आम्हाला मनापासूनचा आनंद होत आहे. अनेक सदस्यांनी या ठिकाणी आपापली मतं त्या ठिकाणी मांडली. त्यामध्ये सुरुवात आमच्या वरिष्ठ सभागृहातील ज्या सदस्य आहेत मनीषाताई चौधरी यांनी त्या ठिकाणी केली. त्यानंतर श्वेताताई महाले असतील, श्रीजया चव्हाण असतील, अनुराधाताई चव्हाण असतील, सुलभाताई गायकवाड असतील, अभिमन्यूजी पवार असतील, मंजुळाताई गावित असतील, संजनाताई जाधव असतील, त्याचबरोबर सरोजताई आहिरे असतील, सुलभाताई खोडके असतील, डॉक्टर ज्योती गायकवाड असतील आणि त्यानंतर आदरणीय जयंत पाटील साहेबांनी आणि त्याचबरोबर सुधीर भाऊंनी सुद्धा काही सूचना त्या निमित्ताने या ठिकाणी केल्या. मी या महायुतीच्या सरकारमधली एक मंत्री म्हणून मंत्री म्हणून यासाठी म्हणते सुद्धा भाऊ की आपण जयंत पाटील साहेब असतील, मुनगंटीवार साहेब आपण असाल, गेल्या अनेक वर्षांपासूनचा मंत्रिमंडळामध्ये किंवा एक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा या सभागृहामध्ये काम करण्याचा आपल्या सर्वांचा अनुभव आहे. मी दोन वर्ष महायुतीच्या सरकारमध्ये एकमेव महिला मंत्री म्हणून काम करत असताना मला कधी महायुतीच्या सरकारमध्ये मी महिला मंत्री म्हणून आहे असं कधी जाणवलं नाही.
सर्वात महत्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्या वेळेला आपण राबवली त्यावेळेला खरं तर सरकारकडे पर्याय होता की वेगवेगळ्या विविध खात्यांच्या माध्यमातून ती राबवता आली असती, पण आज एक महिला मंत्री म्हणून किंवा तरुण मंत्री म्हणून महायुतीच्या सरकारमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, त्यावेळेला आपणही त्या ठिकाणी एक वरिष्ठ मंत्री म्हणून मला मार्गदर्शन करण्यासाठी होतात, इतरही मंत्रिमंडळातील सहकारी होते. कधीही असं भासवून दिलं नाही की ही तरुण किंवा एक महिला मंत्री आहे म्हणून अडीच कोटीपेक्षा जास्त लाभार्थी असणारी ही योजना हिच्याकडून ला-, राबवली जाईल का नाही अशी शंका कधी मनामध्ये आली नाही. आणि म्हणूनच तो आत्मविश्वास किंवा खऱ्या अर्थानं महिला म्हणून एक लोकप्रतिनिधी म्हणून सक्षमपणे आपण काम करू शकतो हा एक विश्वास त्या निमित्ताने जाणवला आणि म्हणूनच मी महायुतीच्या सरकारचे सुद्धा या निमित्ताने मनापासूनचे आभार मानेन आणि त्यांचे अभिनंदन करीन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राबवत असताना सर्वप्रथम तर अनेक आव्हानं होती, कारण महाराष्ट्र राज्य हे देशामधलं एक पहिल्या पाच मोठ्या राज्यांपैकी एक आहे, त्यामुळे त्याची संपूर्ण प्रक्रिया.